नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या General Info news या यूट्यूब चॅनलवरती. आपल्या चॅनलवर नवीनच आला असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत क्रेडिट कार्ड बंद कसं करावं. जाणून घेऊया याच्या काही इझी स्टेपमध्ये. कार्ड ब्लॉक करण्यासाठी तुम्ही बँकेला ईमेल करू शकता. कार्डशी संबंधित प्रत्येक माहिती तुम्ही ईमेलमध्ये टाकू शकता. तुम्हाला थकबाकी भरणं आवश्यक आहे. कार्ड बंद करण्यासाठी अर्ज करण्यापूर्वी तुम्ही सर्व देणी परत केल्याची खात्री करावी. यामध्ये ई एम आय, कर्ज, शिल्लक आणि ट्रान्सफर इत्यादीचा समावेश होतो. सर्व देय रक्कम भरली नसल्यास bank तुमचा अर्ज फेटाळू शकते. reward पॉईंटचा वापर. क्रेडिट कार्ड व्यवहारातून reward पॉईंट क्रेडिट कार्डवर जमा होतात. हे कार्डधारकाने वापरले पाहिजे. कार्ड रद्द केल्यास हे सर्व फायदेही जातात. रद्द केल्यावर कार्ड वापरू नका. क्रेडिट कार्ड ब्लॉक केल्यावर ते वापरू नका. तुम्हाला ज्या तारखेला बंद करायचे आहे त्या तारखेच्या एक महिना आधी कोणताही व्यवहार करू नका. यामुळे bank तुमच्या कार्ड तपासेल आणि ब्लॉक करेल. कोणताही व्यवहार बाकी असल्यास ते ब्लॉक केले जाणार नाही. अशाच महत्त्वपूर्ण माहितींसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.